महाराष्ट्र माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट, राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांचा विषय मार्गी. चौफुला शिरूर सध्या कार्यान्वित असलेला हायवेवरील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांबद्दल महाराष्ट्र माझा न्यूजने दाखवलेल्या बातमीचा इम्पॅक्ट झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र माझा न्यूजने चौफुला ते शिरूर महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांची बातमी प्रसारित केली होती व त्याचा पाठपुरावा केल्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी बातमीची दखल घेत रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचा हा पूर्ण पॅच काढून नव्याने रस्ता करून या ठिकाणी नागरिकांच्या सोयीसाठी रस्ता पूर्ववत केला आहे. महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक संजय मिश्रा तसेच दौंड प्रतिनिधी विकास साळुंके यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी झालेले काम बघून सर्वसामान्य नागरिकांमधून त्यांचे आभार मानले जात आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कार्यकारी संपादक संजय मिश्रासह प्रतिनिधी विकास साळुंके, दौंड.